राम राम मंडळी, Shri Swami Samarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच प्रार्थना स्वामींचरणी करते आणि आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, या वर्षीची सर्वात मोठी अंगारकी चतुर्थी ही मंगळवारी पंचवीस जून रोजी आलेली आहे. या दिवशी जे काही आपण सेवा उपाय करत असतो त्याचे आपल्याला फळ हे दुपटीने तिपटीने भेटत असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला उपाय जे आहेत ते काही आपल्या mulanchya Pragati Sathi करायचे आहेत. तर पहा, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारांसोबत व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे माझे जे नवीन मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पंचवीस जूनला अंगारकी चतुर्थी आलेली आहे. अंगारकी हा जो योग आहे ना तो पहा अगदी वर्षातून एकदा दोनदा वेळेसच येत असतो. मंगळवारी जी चतुर्थी येत असते त्यावेळेस त्या योगाला अंगारकी चतुर्थी आपण म्हणत असतो. आणि ह्या चतुर्थी अंगारकी चतुर्थीपासून जर एखाद्याने चतुर्थीचा व्रत करायचे असेल तर ते व्रत सुद्धा करायला सुरुवात करू शकतात. गणपती बाप्पा हे बुद्धीचे विघ्नहर्ता मानले जातात. तर पहा, गणपती बाप्पांची पूजा आराधना केल्यामुळे, त्यांची सेवा केल्यामुळे आपल्या जे काही विघ्न आहे, दुःख आहे, दारिद्र्य, अडचणी हे दूर होत असते. पहा, पंचवीस तारखेला अंगारकी चतुर्थी सुरुवात जी आहे तर ती रात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पूजेचा जो मुहूर्त आहे तर तो पहाटे पाच वाजून वाजून पाच मिनिटांपासून ते सकाळी सात वाजून दहा मिनिटांपर्यंत असणार आहे. पहा, तर या शुभ मुहूर्तामध्ये जर तुम्ही गणपती बाप्पांची उपासना, आराधना, सेवा केली तर अतिशय उत्तमच आहे. तर पहा, प्रत्येक आईला जी आहे आपल्या मुलांची चिंता, काळजी जी आहे ते सतत असते. पहा, त्यासाठी ती काळजी कुठली असू द्या, तुमची कोणची काळजी आहे, नोकरीची असू द्या किंवा प्रत्येकाला असं वाटत असतं की माझा मुलगा आता घराच्या बाहेर पडला आहे, तो सुखरूप घरी यावं, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं विघ्न, संकट, अडचणी, दोष नसावेत, प्रत्येक आईला वाटत असतं. तर त्यावेळी आपल्याला आपल्या गणपती बाप्पांची कृपा आपल्या मुलांवरती, मुलींवरती व्हावी यासाठी आपण बाप्पांकडे एक प्रकारचं सांग साकडंच घालणार आहोत. तर एक प्रकारचा विशेष असा त्या दिवशी आपल्याला म्हणून गणपती बाप्पांच्या समोर diva लावायचा आहे. आता हा जो diva आहे तो तुम्ही देवघरातच लावायचा आहे. देवघराच्या मंदिरातच तुम्हाला हा उपाय करायचा अंगारकी चतुर्थीच्या दिवशी. पहा आईने काय करायचं आहे पहा, हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी, इतरही कोणासाठी, नातवांसाठी वगैरे केला तरीही चालणार आहे. तर आईने काय करायचं आहे ते बघा. अगोदर सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर घराची साफसफाई वगैरे करून स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. शक्य झाल्यास पिवळ्या कलरचे वस्त्र किंवा साडी म्हणजेच पिवळ्या कलरचा ड्रेस परिधान करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना तामणात आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यांच्यावरती तुम्हाला छान असा अभिषेक घालायचा आहे. पाण्याने घाला, पंचामृताने घाला, तुम्हाला ज्या ज्याने शक्य होईल त्यांनी तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर पहा, तुम्ही पाण्याने अभिषेक घातलेला असेल तर ते जे थोडंसं तीर्थ आहे ते तुम्हाला तुमच्या पाण्यामध्ये म्हणजे माटामध्ये असू द्या, हंड्यामध्ये ज्याच्यात तुम्ही पाणी ठेवता त्यात थोडेसे टाकायचे आहे. उरलेलं तुम्हाला तुमच्या मुलांना थोडंसं पाणी तीर्थ जे आहे ते प्यायला द्यायचं आहे आणि राहिलेलं सर्व पाणी जे आहे तुम्ही झाडांना टाकू शकता. मग गणपती बाप्पांना स्वच्छ पुसायचं आहे, त्यांना दुर्वा अर्पण करायचे आहेत, मस्त असं जास्वंदाचं फूल त्यांना अर्पण करायचं आहे, त्यांची आरती करायची आहे. तसेच त्यांना त्यांचा आवडतीचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही मोदक अर्पण करू शकता, गूळ खडीसाखरेचा करू शकता, नंतर लाडूचा करू शकता, खोबरं आणि गुळाचा पण करू शकता. जो काही तुम्हाला प्रसाद ठेवायचा आहे तो तिथे ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पांची तुम्हाला पूजा अर्चा करायची आहे. पहा पहा हे आवर्जून लक्षात ठेवायचं आहे की तुळशीपत्र हे आपण गणपती बाप्पांना कधीही अर्पण करत नाही, त्यामुळे चुकूनही गणपती बाप्पांना तुळशीपत्र अर्पण करू नये. त्यानंतर पहा आईने काय करायचं आहे. आईने एक मातीचा diva तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच्यात आपला जे कलावा असतो ना, तर त्या कलाव्याची वात म्हणजे रक्षासूत्र लाल कलरचं जे असतं त्याची वात करून घ्यायची आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. पहा पहा त्यात आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीच्या तेलामुळे विघ्न, दारिद्र्य, संकटे, अडचणी, दोष जे काही कुंडलीमध्ये असतात, ग्रहदोष तयार झालेले असतात तर ते दूर होण्यास खूप मदत होत असते. पहा त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला पाच काळी मिरी टाकायचे.
टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला एक कापराची वडी त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि पहा, जर तुमच्याकडे जर मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही जे कुठलं तेल पूजेसाठी वापरता ते तेल तुम्हाला टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी टाकायची. पहा, जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तरच ही मोहरी टाकायची आहे, त्यामध्ये टाकायची आहे. जर मोहरीचे तेल नसेल तरच थोडीशी पिवळ्या कलरची जी मोहरी असते ती आपल्याला त्यात टाकायची आहे. मोहरीचे तेल तर शक्य करून भेटले तर अतिउत्तम, नसेल तर मोहरी टाका पिवळ्या कलरची. त्यानंतर पहा, एक आपल्याला प्लेट घ्यायची आहे आणि प्लेट खाली म्हणजे प्लेटवरती आपल्याला एक प्लेट जी ठेवणार आहोत त्याच्यावरती एक अखंड अक्षदांचं स्वस्तिक तुम्हाला काढून घ्यायचं आहे. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले काळे पडलेले नसावेत. नंतर त्यावरती तुम्हाला ती प्लेट जी आहे, ज्या तांदळाने स्वस्तिक आपण काढलेलं आहे त्याच्यावरती तुम्हाला प्लेट ठेवून घ्यायची आहे आणि त्या प्लेटीमध्ये आपल्याला diva ठेवायचा आहे. पहा, त्यानंतर हा diva घेऊन आपल्याला देवघरासमोर बसायचा आहे आणि नंतर तो प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आता तुमच्या मुलाची जी एखादी इच्छा असेल, जी काही त्याला दोष लागलेले असतील, की तुमची एखादी अशी इच्छा असेल की त्याला नोकरीमध्ये यश मिळावे, त्याचं प्रमोशन व्हावं, त्याचा पगारामध्ये वाढ व्हावी, अशा ज्या काही तुमच्या इच्छा असेल ती तिथे बोलायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे आणि एकदा ओम गण गणपते नमः या मंत्राची एक माळ जप करायची आहे आणि त्याचबरोबर ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राची सुद्धा तुम्हाला एक माळ तुम्हाला जप करायची आहे. पहा, तर ही सेवा झाली की सलग तुम्हाला मंगळवारपासून एक्केचाळीस दिवस तुम्हाला ही सेवा तिथे रुजू करायची आहे. सलग एक्केचाळीस दिवस हा diva तुम्हाला लावायचा आहे. रोज रोज आपल्याला तो diva स्वच्छ कराय करून घ्यायचा आहे आणि दिव्यात जे तुम्हाला साहित्य सांगितलेले आहे ते तुम्हाला टाकून ते दो रोज diva प्रज्वलित करायचा आहे. पहा, पा पहिल्या दिवसाचं दिव दिव्यातलं काही तुमचं साहित्य उरलं असेल तर ते तुम्हाला आपल्या जे निर्मल्य असतं त्याच्यामध्ये टाकायचं आहे. पहा, रोजच्या रोज त्याच्यामध्ये पाच काळी मिरी, एक कापराचा तुकडा आणि जी तुम्हाला मी कलाव्याची वात सांगितलेली आहे ती आणि मोहरीचे तेल टाकायचे न आहे आणि हा diva प्रज्वलित करून एक वेळेस गण गणपती अथर्व शीर्षक म्हणायचं आहे. या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे.
नंतर एक माळ ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राची एक माळ करायची आहे. ह्या दोन मंत्रांचा आपल्याला आपल्या घरामध्ये पठण करायचं आहे. सलग एक्केचाळीस दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक्केचाळीस दिवस झाल्यानंतर तुम्ही बघाल की तुमच्या मुलांच्या ज्या काही इच्छा आहे, जे काही त्यांना अडचणी आहेत, ते ज्या अडचणी आहेत ते दूर होताना तुम्हाला दिसणार आहे. त्यांच्यावर जे काही विघ्न संकट आहे ते गण गणपती बाप्पांनी दूर केलेले असेल. पहा, त्याचबरोबर जी काही तुमची इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होणार आहे. पण त्यासाठी आपल्याला कष्ट करायचं आहे आणि त्या कष्टाला सुद्धा भरपूर कष्टसुद्धा आपल्याला भरपूर करायचं आहे. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी अति अश असे प्रभावशाली उपाय हे आपण करत असतो. तर तुम्ही नक्कीच हा जो उपाय आहे एक्केचाळीस दिवस करा. तर पहा, ही सेवा तुम्ही जर एक्केचाळीस दिवस केले तर त्याचे तुम्हाला निश्चितच फळ मिळणार आहे. पहा, तुम्हाला जर ही सेवा करत असताना मानसिक मासिक धर्म आला तर तुम्हाला ते पाच दिवस ती पूजा करायची नाही आणि पाच दिवसानंतर परत ती पूजा तुम्हाला रुजू करायची आहे. पहा, अशा पद्धतीने जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth.